नमस्कार, मी Komal Patil. क्रांतिकन्या हौसाताई पाटील यांच्या आजच्या तिसऱ्या भागात आपण संत गाडगेबाबा महाराज आणि हौसाताई यांच्या भेटीबद्दल विस्तृत माहिती घेणार आहोत. स्वच्छतेच्या माध्यमातून गावाची घाण व अस्वच्छता साफ करणारे आणि आपल्या प्रभावी कीर्तनाच्या माध्यमातून माणसाच्या मनातील अंधश्रद्धेचा मळ साफ करणारे समाजप्रबोधनकार कर्मयोगी संत गाडगेबाबा महाराज. स्वच्छता आणि दीनदलित व पीडितांच्या सेवेसाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य दिले. असेच एकदा हौसाताईंच्या घरी रोज कोणी ना कोणीतरी येत असे. हौसाताईंचं दादाविषयीची माहिती काढणे, ते कुठे आहेत याची माहिती काढण्याचं काम चालूच असे. दादा आता तरी 6 महिने घरी आलेच नव्हते, त्यामुळे त्या मनोमन चिंतित असायच्या. असेच त्या एकदा विचार करत असताना दारात कोणीतरी उभे राहिले. त्यांनी आजींना सांगितले, आजी कोणीतरी आले आहे बघ. आजी नेहमी गाडगेबाबांविषयीच्या गोष्टी हौसाताईंना सांगत असत. हौसाचा आवाज ऐकून आजी बाहेर आल्या तर पुढे साक्षात गाडगेबाबा उभे होते. आजीने त्यांना आत बोलवले, नमस्कार केला. हौसाताईंना सांगितले, बाबांना नमस्कार करा. हौसाताईंनी सुद्धा बाबांना नमस्कार केला. हौसाताईंनी त्यांना बसायला घोंगडी टाकली. काही इकडचे तिकडचे जुजबे गोष्टी बोलण्या झाल्यानंतर बाबा म्हणाले, तुम्ही नानांची काही काळजी करू नका. नाना सुखरूप आहेत. परवाच माझी आणि त्यांची भेट झाली. आटपाडीला भेट झाली. तुम्ही चिंता करू नका. त्यांचं काम लय मोठं आहे, कळायचं नाही कोणाला, असे बाबा बोलू लागले. त्यांनी आपल्या झोळीतून पेढ्यांचा पुडा काढला आणि हौसाताईंना दिला. हौसाताईंचे डोळे पाण्याने भरून आले. गाडगेबाबा म्हणाले, सुखी राहावा, काळजी करू नका. तुमचा ल्योक देशासाठी रानावनात हिंडतोय. देशासाठी रात्रंदिन मोठं काम करतोय. 1000 वर्ष कोणालाही पुसता येणार नाही असं मोठं काम आहे त्याचं. पोरी, रामकृष्ण, शिवाजी महाराज यांची कामे जगाला माहिती आहेत. नाना स्वातंत्र्यासाठी फकीर झालाय. तुझ्या वडिलांचं नाव मोठं होईल. बाबा हौसाताईंना म्हणाले, तू वाघाची बच्ची आहेस, वाघिणीसारखं राहा, तुझंही नाव गाजेल. एवढे बोलून बाबा तिथून निघून गेले. हौसाताईंचं काम खूप मोठं होतं. त्या पायाला भिंगरी लावावी तशी गांधी, साने गुरुजी, गाडगेबाबा, भाऊराव पाटील आणि दादांचे विचार रुजवण्यासाठी समतेचं, स्वातंत्र्याचं स्वप्न पुरं व्हावं म्हणून कार्यरत राहिल्या. क्रांतिसिंहाचं रक्त वाहणाऱ्या हौसाबाईंनी कमी वयातच स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली होती. त्यांचं लग्न 1939मध्ये प्रतिसरकारचे प्रमुख कार्यकर्ते खानापूर तालुक्यातील हनुमंतवडी या गावात नानासाहेब मोरेंचे सुपुत्र भगवानराव मोरे यांच्याशी गांधी पद्धतीने झाला. लग्नानंतरही स्वातंत्र्याच्या आंदोलनात दोघांनी स्वतःला वाहून घेतलं. भगवानराव पाटील हे नानांबरोबर सुरुवातीला भूमिगत राहून काम चालू ठेवले.
तर हौसाताईंनी आंदोलनाच्या रूपाने आपले काम चालू ठेवले. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही हौसाताईंनी संघर्षाचं कार्य चालूच ठेवलं. स्वातंत्र्य संग्रामात योगदान दिलेल्या हौसाताईंच्या कार्याचा आवाका वाढत गेला. हैदराबाद मुक्तीसंग्राम, गोवा मुक्तीसंग्राम आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ अशा विविध मोठ्या चळवळींमध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं. क्रांतिकन्या हौसाताईंनी जीडी बापू व नागनाथअण्णा या भावांच्या खांद्याला खांदा लावून स्वातंत्र्य संग्रामात त्वेषाने लढल्या. तशाच प्रकारे स्त्रियांनी शिकलं पाहिजे, शहाणं झालं पाहिजे यासाठीही सावित्रीबाई बनून त्यांनी सामाजिक योगदान दिलं. या सगळ्या चळवळी, आंदोलने याबरोबरच चारा छावणी, दुष्काळग्रस्तांना पाणी, ऊसाचा FRP अशा शेतकऱ्यांच्या समस्येसाठी मोर्चे, उपोषण, सत्याग्रहांच्या माध्यमातून कार्यरत होत्या.